तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागे कोंबड्या पाहताय. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की पाठीमागे बघू शकता कोंबड्या तुम्हाला काहीतरी खाताना दिसतात. तर मित्रांनो, आपण जे हादग्याचे फुलं असतात आणि आपले पेरू म्हणजे पिकलेले पेरू असे झाडाहून जे गळून पडतात ते आपण कोंबड्याला टाकलेले तुम्ही बघू शकता. तर खाद्याचा असा तुम्ही म्हणजे वापर करू शकता की आपल्या घरी जे झाडं असतात, फळझाडं, फुलं झाडं, तर त्याचं असं खातात मस्त कोंबड्या. तर हे बघू शकता आपल्या कोंबड्या कशा तुटून पडलेल्या त्यावर आणि मस्त खातायत. तर मित्रांनो, असंच तुम्ही खाद्याचं नियोजन करू शकता. तुम्हाला संपूर्ण दाखवतो कोंबड्या कसा, हे जे आहे कोंबडा बघितला तुम्ही, हे कसं खाते बघा. पेरू आहे ना, पेरूला कसं खाते. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे तुम्हाला इथं चिंचाचं झाड दिसतंय. तर आपण आता चिंचाचा पाला टाकणार आहेत. तर कोंबड्या बघा कसा पाला खातात. तर मित्रांनो, असं तुम्ही वापर करू शकता. तुमच्याकडे जर चिंचाचं झाड असेल तर चिंचाचं झाड तुम्हाला फळ पण देतं आणि कोंबड्यांना खाद्य पण. बघायचं का तुम्हाला? तुम्ही बघा, आता आपण टाकू त्यांना खाद्य. हे बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, कोंबड्या कशा चिंचाचा पाला खातात. टाकलं की पडून पण देत नाहीत. अशा प्रकारे तुम्ही घरी जर तुमच्या चिंचाचे झाड असेल किंवा शेवग्याचा झाडं असतील त्याचा पाला किंवा तुमच्याकडे हादग्याचं झाड असेल बघू शकता. आणि असं पेरू. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता कोंबड्या आपण जे पेरू असतात पिकलेले, ज्याला मार्केटला भाव नाही किंवा त्या पेरूमध्ये आळ्या असतात, तर कोंबड्या त्या आवडीने खात असतात. तर मित्रांनो बघा, आपला पिंक कलरचा पेरू आहे आणि कोंबड्या कशा खातात. तर मित्रांनो, असं तुम्ही बाजारामधून आणून तुमच्या कोंबड्यांना देऊ शकता. त्यामधून एक कोंबड्यांना वेगळं पण खाद्य खायला भेटतं आणि आपला खर्च पण बचत होतो. तर मित्रांनो, आपण आपल्या कोंबड्यांना आपल्या घरी जे पेरूचे झाड आहेत त्याचं खाद्य दररोज देत असतो किंवा आपल्याकडं हादग्याचे झाड आहेत शेळ्यांसाठी लावलेला चारा. तर मित्रांनो, त्या त्या झाडांना फुलं आलेली आहेत. ते फुलं म्हणजे पोपट असे खात असतात आणि ते म्हणजे फुलं आहेत ते फुलं जमिनीवर पडतात, मग ते वेस्टेज तसेच राहतात. मग आपण काय करायचं, ते उचलून आणायचे आणि आपल्या फार्मवरती टाकायचे. तर कोंबड्या ज्यावेळेस त्यांना भूक लागेल त्यावेळेस ते कोंबड्या खात असतात. आपण सकाळी त्यांना बाजरी आणि तांदूळ देत असतो कुपनचे, आणि दुपारच्या वेळामध्ये असं काहीतरी वेस्टेज जे आपल्या घरी शिल्लक असतं ते कोंबड्यांना टाकत असतो. आणि दिवसभर शेळ्यांना जे चारा टाकला जातो त्यामध्ये घास असन किंवा तुमचं मेथी घास असेल, शेवग्याचा पाला असेल, हादग्याचा पाला असेल. तर मित्रांनो, गव्हाणीमधून जो वेस्टेज पाला म्हणजे खाऊन जो शिल्लक पडला जातो तो कोंबड्या खात असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हीही कोंबड्यांना खाद्य देऊ शकता, जेणेकरून तुमचा खाद्याचा म्हणजे खाद्याचा जो खर्च आहे तो कमी होईल. तर मित्रांनो, तुम्ही असं गावरान कोंबड्यांना काहीही टाकलं तर गावरान कोंबड्या काहीही खात असतात. त्यांना न फीडचं खाद्य द्यायची गरज आहे, ना कुठलं मार्केटमधून जास्त भावाचं खाद्य आणून त्यांना खर्च करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, असं तुम्ही गावरान कुक्कुटपालन करू शकता. बघू शकता मित्रांनो, कोंबड्यांनी जे आपण खाद्य टाकलेलं आहे त्या खाद्याचा पूर्ण फडशा पाडलेला आहे, बघू शकता. आणि ज्यावेळेस आता आपण काय करायचं, ज्यावेळेस आपण असे पेरू टाकतो, काही पेरू निबारा असतात, तर मग ते असे थोडे फोडून टाकायचे. फोडून टाकले त्यामधला आतमधला जो गर असतो त्या गर पूर्ण खाऊन टाकतात आणि त्यांना फोडता येत नाही, वरून नुसत्या टोचा मारतात. त्यामुळं जास्त पिकलेला पेरूच फक्त कोंबड्या खात असतात. तर मित्रांनो, बघू शकता आणि असा तुम्ही खाद्याला खर्च करू शकता. बाजारामध्ये भरपूर प्रमाणात शेतकरी पेरू घेऊन येत असतात आणि पेरू पडलेले असतात. बघू शकता मित्रांनो, हादग्याचं पान कोंबडा कसा खातोय बघितलं तुम्ही. पूर्ण म्हणजे तुमच्या ज्या फार्ममध्ये कुठलंही काहीही पडलं तर कोंबड्या त्याला आवडीने खात असतात. आता आपण एक इथं चिंचाचं झाड लावलेलं आहे, तुम्ही बघितलं आधी की चिंचाचा पाला जर टाकला किंवा बाय चान्स वाऱ्याने चिंचाचा पाला जर खाली पडला तर कोंबड्या ते खात असतात. आणि इथं उकांड्यावर सध्या बघू शकता तुम्ही, उकांड्यावर जे शेळ्यांनी टाकलेलं लेंड्या आहेत त्या फोडून कोंबड्या खातात आणि एकदम लेंड्याचं पीठ करून आपल्याला ते खत वापरायला भेटतं. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की कसं कोंबड्या ते खतात टाकलेलं आपण चिंचाचा पाला असन, तुमचं हादग्याचे फुलं असतील किंवा शेवग्याचा पाला, तर अशा प्रकारे हे कोंबड्या असं खात असतात, बघू शकता तुम्ही इकडं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.